सुभाष दळवी यांना पुन्हा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक देऊ नका, बिरसा फायटर्सची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. शहाद्याचे प्रांत अधिकाऱ्यांविरोधात बिरसा फायटर्स आक्रमक. लोकसभा निवडणुकीत खुलेआम पैसे वाटणाऱ्या, भ्रष्टाचारांना पाठीशी घालणाऱ्या, निवडणुकीत आपल्या कर्तव्यात कसूर सोडणाऱ्या, लोकशाहीची हत्या करणाऱ्या व आदिवासी बांधवांना वन हक्कांपासून वंचित ठेवून शारीरिक व मानसिक त्रास देणाऱ्या, आपल्या पदाचा मनमानी व गैरवापर करणाऱ्या उपविभागीय अधिकारी शहादा श्री सुभाष दळवी यांना सेवेतून काढून टाका, पदावरून हटवा व विधानसभा निवडणुकीत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक करू नका, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार मिताली शेठी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शहादा उपविभागीय अधिकारी कार्यालयात जातीच्या दाखल्यावर साहेबांच्या अंगठ्यांसाठी लिपिकाने पाचशे रुपयाची लाच मागितल्याचा ऑडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पाचशे रुपये दिल्यानंतर फटाक्यात सुभाष दळवी यांच्या जातीच्या दाखल्यावर अंगठा पडल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील वनदावेदार पाच दिवस उपविभागीय अधिकारी कार्यालय शहादासमोर आमरण उपोषणास बसले होते. म्हणून वनदावेदारांचे बैठकीत पात्र केलेले सात वनदावे आकाशपोटी उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांनी जाणीवपूर्वक अपात्र करून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे पाठवले आहे. म्हणजेच सुभाष दळवी हे आपल्या पदाचा मनमानी व गैरवापर करीत आहेत. पैसे लाच दिल्यानंतर जातीच्या दाखल्यावर अंगठा ठेवणे, लोकसभा निवडणुकीत शहादा मतदारसंघात भोंगरा व जामा येथे खुलेआम पैसे वाटणाऱ्या भ्रष्टाचारी आरोपींना पाठीशी घालणे, पैसे वाटल्याचे पुरावे गायब करणे, प्रकरणांची चौकशी करण्यास दिरंगाई करणे व टाळाटाळ करणे, जामा येथे पैसे वाटल्याचा व्हिडिओची चौकशी न करणे, लोकशाहीची हत्या करणे, पात्र वनदावे पुन्हा अपात्र करून उपोषणकर्त्यांना शारीरिक व मानसिक जाम येथील पैसे वाटल्याचा व्हिडिओची चौकशी न करणे, लोकशाहीची हत्या करणे, पात्र वनदावे पुन्हा अपात्र करून उपोषणकर्त्यांना शारीरिक व मानसिक त्रास देणे, वनदावेदारांना वनहक्कांपासून वंचित ठेवणे, वनदावे निकाली काढण्यास दिरंगाई करणे, राजकीय पुढाऱ्यांची ऐकून कामे करणे, आपल्या पदाचा मनमानी व गैरवापर करणे असे गंभीर आरोप शहाद्याचे प्रांत अधिकारी सुभाष दळवी यांच्याविरोधात करण्यात आले आहेत. म्हणून श्री सुभाष दळवी उपविभागीय अधिकारी शहादा यांना तात्काळ सेवेतून काढून टाकण्याची नियमानुसार कारवाई करण्यात यावी, पदावरून हटवण्यात यावे व पुन्हा विधानसभा निवडणुकीत शहादा मतदारसंघात निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक करू नये हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आलेला आहे.
आता उपविभागीय कार्यालयामध्ये जातीच्या दाखल्यावरती साहेबांच्या अंगठ्यासाठी म्हणजे सुभाष दळवी यांच्या अंगठ्यासाठी लिपिकाने पाचशे रुपये घेतल्याचा पुरावा सध्या सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होत आहे. एका अर्जदाराने या कार्यालयामध्ये जातीच्या दाखल्यासाठी अर्ज केला होता. हा जातीचा दाखला या जातीच्या दाखल्यावरती साहेबांचा अंगठा घेण्यासाठी सुभाष दळवी यांच्यासमोर ठेवण्यात आलं. तेव्हा प्रथम सुभाष दळवी यांनी त्या जातीच्या दाखल्यावरती अंगठा ठेवला नाही, तो जातीचा दाखला मंजूर केला नाही. परंतु काही वेळातच संबंधित लिपिकाला अर्जदाराने पाचशे रुपये दिल्यानंतर फटक्यात साहेबांचा अंगठा त्या जातीच्या दाखल्यावरती झाल्याचा धक्कादायक प्रकार शहादामध्ये घडलेला आहे. शहादा उपविभागीय कार्यालयामध्ये पैसे देऊन कामं केली जातात असे तोंडी आरोप अनेक तक्रारदार करत होते. त्या तक्रारदारांच्या आरोपांना या प्रकरणामुळे पुष्टी मिळाली आहे. ते आरोप खरे ठरू ठरू लागले आहेत. या प्रांत अधिकारी कार्यालयाचा प्रमुखच जर भ्रष्ट असेल तर या कार्यालयामध्ये जे कनिष्ठ कर्मचारी आहेत, लिपिक आहेत, ते भ्रष्टाचार करायला कधीच घाबरणार नाही. म्हणजेच या कार्यालयामध्ये या अधिकाऱ्याने भ्रष्टाचाराला खुली वाव दिलेली आहे. हा प्रांत अधिकारी सुभाष दळवी, शहादाचे प्रांत अधिकारी सुभाष दळवी हे भ्रष्ट, नालायक, निष्क्रिय, बिनकामाचे व पुढाऱ्यांचे ऐकून काम करणारे, असे मनमानी काम करणारे, पदाचा गैरवापर करणारे हे अधिकारी आहेत. त्याचं कारणही मी तुम्हाला सांगतो. नंदुरबार लोकसभा निवडणुकीमध्ये शहादा मतदारसंघात भोंगरा व जाम येथे काही लोकांनी खुलेआम मतदारांना पैसे वाटले होते. पैसे वाटल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. संपूर्ण भारतभर या पैसे वाटणाऱ्यांचे व्हिडिओ लोकांनी बघितले, हे व्हिडिओ प्रसारित झाले. हेच व्हिडिओ आम्ही सुभाष दळवी उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे सादर केले. भोंगरा येथील पैसे वाटल्याचे व्हिडिओ मी स्वतः सुभाष दळवी यांना सादर केला. पहिल्यांदा जो सादर करण्यात आला आलेला व्हिडिओ सुभाष दळवी यांनी गायब केला, म्हणून दुसऱ्यांदा मी त्यांच्याकडे व्हिडिओ दाखल केला. तरीही अद्याप त्या प्रकरणामध्ये यांनी कारवाई केलेली नाही. जाम येथील पैसे वाटल्याच्या व्हिडिओची यांनी अद्याप चौकशी केलेली नाही. याच्यावरून असं दिसून येतं की या पैसे वाटणाऱ्यांना, या भ्रष्टाचारांना हा सुभाष दळवी प्रांत अधिकारी पाठीशी घालत आहे, त्यांना वाचवण्यासाठी हा कामं करत आहे. अशा भ्रष्टाचारांना वाचवून सुभाष दळवी हे लोकशाहीची हत्या करत आहे. म्हणून पुन्हा यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक होऊ नये अशी सुद्धा आमची मागणी आहे.
हा अधिकारी याला आपल्या अधिकारपदाचा माज आलेला आहे. मी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे वारंवार अर्ज केले तरीही या पैसे वाटणाऱ्यांच्या विरोधामध्ये सुभाष दळवी हे कारवाई करत नाही, त्या व्हिडिओची चौकशी करत नाही. आणि हा वरिष्ठांचाच जर आदेश मानत नसेल तर केवढा माज या अधिकाऱ्याला आलेला आहे हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील काही वन हक्कधारकांनी उपविभागीय कार्यालय शहादासमोर पाच दिवस आमरण उपोषण केलं होतं. रात्रंदिवस त्यांनी त्रास सोसलेला होता आणि या अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती कीव करण्याऐवजी या वन हक्कधारकांचे पात्र झालेले दावे, मंजूर झालेले दावे आकसापोटी अपात्र करून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे पाठवलेले आहेत. म्हणजेच हा अधिकारी चांगलं कामं तर करतच नाही, परंतु कामं बिघडवण्याची कामं करतो. म्हणजेच यांना आदिवासींची कामं बिघडवण्यासाठी अधिकारी पदावरती ठेवलेलं आहे का, असा सवाल नि निर्माण होतो. म्हणून असा बिनकामाचा नालायक अधिकारी या भागामध्ये नसायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. लोकसभेमध्ये खुलेआम पैसे वाटणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या, भ्रष्टाचारांना पाठीशी घालणाऱ्या, भ्रष्टाचाराचा प्रचार करणाऱ्या आणि भ्रष्टाचाराचं समर्थन करणाऱ्या, लोकशाहीची हत्या करणाऱ्या आणि पैसे दिल्यानंतर जातीच्या दाखल्यावरती अंगठा ठेवणाऱ्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला आणि वनहक्कधारकांचे पात्र दावे अपात्र करून पाठवणाऱ्या, वनहक्कधारकांना आपल्या हक्कापासून वंचित ठेवणाऱ्या, आदिवासींना आपल्या हक्कापासून वंचित ठेवणाऱ्या या नालायक निष्क्रिय भ्रष्ट अधिकाऱ्याला जे सुभाष दळवी उपविभागीय अधिकारी शहादा येथे ते कार्यरत आहेत त्यांना तात्काळ सेवेतून काढून टाका, त्यांना पदावरून हटवा आणि पुन्हा अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक करू नका अशी मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. या भ्रष्ट अधिकाऱ्यावरती कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा आम्ही या विरोधामध्ये तीव्र असं आंदोलन आता छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.